मुंबईहून हैदराबादकडे जाणाऱ्या एक्सप्रेस रेल्वे गाडीवर केम, जेऊर आणि भाळवणी स्थानकादरम्यान शुक्रवारी सायंकाळी साडेनऊ वाजता अज्ञात व्यक्तींकडून दगडफेक करण्यात आली. या हल्ल्यात गाडीच्या खिडक्यांच्या काचा फुटल्या असून तीन प्रवासी जखमी झाले आहेत. जखमींमध्ये विजयकुमार योगी छत्तीस, राजस्थान, वरद राहुल नाईक वय अडोतीस आणि लक्ष्मी वडतील यांचा समावेश आहे. या प्रवाशांना कुर्डुवाडी स्थानकावर आणून रेल्वे रुग्णालयात प्रथमोपचार करण्यात आले. वैद्यकीय अधिकारी आकाश फडके आणि ब्रदर शरद कांबळे यांच्या पथकाने तत्काळ उपचार केले. त्यानंतर जखमींना पुढील उपचारासाठी सोलापूरला रवाना करण्यात आले. घटनेनंतर काही वेळातच आलेल्या कर्नाटक एक्सप्रेसवरही अशाच पद्धतीने दगडफेक झाली. या घटनेत आणखी एक प्रवासी जखमी झाला आहे. या दगडफेकीमुळे प्रवाशांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं असून अनेकांनी खिडक्या बंद करून सुरक्षेची मागणी केली आहे. प्रवासी विजयकुमार योगी यांनी सांगितलं की पुण्याहून कुर्डुवाडीला जात असताना अचानक खिडकीतून दगड घुसला आणि डोक्याला जबर मार लागला. तात्काळ आरपीएफला माहिती दिली. त्यानंतर पोलिसांनी सर्व खिडक्या बंद ठेवण्याच्या सूचना दिल्याचं त्यांनी सांगितलं. सदर हल्ला कोच नंबर चोवीस एकोणसत्तर चौतीसच्या खिडकी नंबर एकवीस ते तीस वर झाला असल्याची माहिती आहे. रेल्वे प्रशासन आणि सुरक्षा यंत्रणांनी या घटनेची गांभीर्याने दखल घेऊन चौकशी सुरू केली आहे.